नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, कांदा पिकाला केरन तंत्रज्ञान वापर केलेल्या काकांना काय अनुभव आला ते त्यांच्याकडून चर्चा करू. नमस्कार, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
नमस्कार. ज्ञानेश्वर शिंगोटे, डिंगोरे, जुन्नर, पुणे.
ओके, आपण केरन तंत्रज्ञान या कांदा पिकाला वापरले, आता काय अनुभव आला आपल्याला?
हो. या कांदा पिकाला केरनचं ते ऑनिटॉन सोडल्यामुळं कांद्यामध्ये वेगवेगळी शायनिंग आणि पातींची संख्या वाढली. दांड्यात कांदा वाढलेला नाही आहे आणि हा चाळीस दिवसाचा कांदा आहे. गेल्या दहा वर्षापासून मी ह्या वावरात कांदे लावते, पण मला असे कांदे केव्हा दिसले नाही त्यात.
म्हणजे दहा वर्षापासून हि- ह्या क्षेत्रात तुम्ही जे कांदे करताय ते चाळीस दिवसात असे होत नव्हते, बरोबर ना?
हां, असे नाही, केव्हाच नाही झाले आतापर्यंत. आणि एक नंबर औषध आहे, सुंदर औषध आहे. खूप मी उलटे पालटे प्रयोग करतो, पण हे असं मला केव्हा नाही दिसलं.
आणि आपण जे गोलन टार्गा म्हणजे ज्याचं आपण तणनाशक मारतो त्याच्यात काय अनुभव आला आपल्याला?
हां, ते ज्यांचं स्टिकॉन जे आहे ते ऑर्गॅनिक स्टिकॉन आहे आणि ते तणनाशकामध्ये आम्ही घेतल्यामुळं त्याच्यामध्ये काँग्रेसचा ना एक कुठं टिपका पण दिसत नाही आम्हाला. आमचं क- वावर एकदम स्वच्छ झाले त्याने.
शंभर टक्के तणाचा रिपोर्ट मिळाला तुम्हाला, बरोबर?
शंभर टक्के तणाचा रिपोर्ट भेटला आहे.
आता हे <clears throat> कांद्याची परिस्थिती किंवा मूळ कसं आहे बघू आपण.
कांद्याला भरपूर मुळे आहेत, सफेद मुळी आहे. मुळ्या वाढल्यामुळं कांद्याची पात या दहा पाथीवरती कांदा आहे चाळीस दिवसामध्ये.
तुम्ही ही केरन तंत्रज्ञान
आणि रोगप्रतिकार शक्ती याची एकदम कडक आहे.
हा
कांद्याला गळीत चांगलं सापडणार याच्यात.
आणि केरन तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहे का?
एकदम समाधानी. मी आज साठ हजार रुपयाची औषधं घेतले त्यांच्याकडनं.
ओके सर, तुम्ही जी आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.